ठाकरे बंधूंच्या युतीची आज अधिकृत घोषणा. 2 दशकांनंतर आज घोषणा झाली. एकत्र राहण्यासाठी एकत्र आलो आहोत, uddhav thackeray यांचं विधान. माझ्याकडे एका मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ आहे जो अल्लाह हाफिज म्हणतोय, आम्हाला हिंदुत्व शिकवू नका. महायुतीने हिंदुत्वाचा त्याग केल्याच्या आरोपाला raj thackeray यांचं उत्तर. uddhav thackeray यांचा marathi भाषिकांना इशारा, जर तुम्ही आता मतदान करण्याची चूक केली तर तुम्ही संपून जाल, संपून जाऊ नये म्हणून तुम्हाला marathi महापौर निवडून द्यावा लागेल. ठाकरे बंधूंच्या युतीवर चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान, दोन्ही भाऊ एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण त्यांच्याकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही, ते फक्त marathi marathi असा जयघोष करून भावनांवर खेळतात. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पहिले विमान उड्डाण होण्यास आणखी काही तास शिल्लक राहिलेत. पहिल्याच दिवशी 13 विमाने उड्डाण करणार. मुंबईत भाजप अजित पवार युती तुटू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस नवाब मलिक यांना हटवण्याच्या मनस्थितीत नाही, ज्यामुळे युती धोक्यात आली. ठाकरे युती धोक्यात आहे. जागा वाटप आणि महापौर पदावरून सस्पेन्स कायम. पुढील जाहीर सभेत जागा जाहीर होणार. मुंबईची मुस्लिम लोकसंख्या 2051 पर्यंत 30% वाढेल. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या अहवालातून हा खळबळजनक खुलासा. शिंदे गटाच्या नेत्या शायना एनसी यांनी जर्मनीतील राहुल गांधींच्या विधानांवर टीका करताना त्यांना विरोधी पक्षनेते नव्हे तर प्रचार नेता म्हटलंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी घाटकोपरमध्ये राजकीय उलथापालथ. उद्धव गटाच्या डॉक्टर अर्चना भालेराव यांनी ठाकरेंना सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. ठाकरे आघाडीला मोठा धक्का. बीएमसी निवडणुकीपूर्वी शिंदे यांनी भाजपवर दबाव वाढवला. 227 पैकी 112 जागा मागितल्या तर भाजपने 90 जागा दिल्या, ज्यामुळे जागा वाटपावरून गोंधळ निर्माण. रस्त्यावरील कुत्र्यांना खायला घालण्यास मनाई करणं चुकीचं नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. न्यायालयाने एका खटल्यात निकाल दिलाय की अनधिकृत क्षेत्रात कुत्र्यांना खायला घालता येणार नाही. जर गोष्टी चुकल्या तर तुम्ही पळून गेला आहात तर काहीही तुमच्या नियंत्रणात राहणार नाही. मुंबईतील वायू प्रदूषणावरून मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला फटकारलं. ठाण्यात एका 6 वर्षाच्या मुलीला कुत्रा चावला, चिमुकलीने तिचा जीव गमावला. रेबीजचं इंजेक्शन देऊनही मुलीने प्राण सोडले. आरोग्य विभागाची चौकशी. भाजप आणि eknah shinde यांनी मिळून मुंबई आणि बीएमसीला लुटलाय. युती समारंभात संजय राऊत यांचा तीव्र टोमणा. भारताने यशाचे पंख पसरले आहेत. ऐतिहासिक अंतराळ मोहिमेनंतर devendra fadnavis यांनी इस्रोचं कौतुक केलं. लोकांना त्यांना एकत्र पाहायचं होतं म्हणून ते एकत्र आलेत. uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या युतीवर मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचं विधान. शेअर बाजारातील गुंतवणूकदारांसाठी आनंदाची बातमी. सेन्सेक्स 140 अंकांनी वाढलाय तर निफ्टी 26,200च्या वर उघडला. श्रीराम फायनान्स, ॲक्सिस बँक आणि जिओ फायनान्शियल सर्व्हिस सारख्या कंपन्यांचे शेअर चमकल्याचे दिसून येत आहे. मुंबईत सोने चांदीच्या किमतीत बदल. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोने 1,27,350 रुपयांवर पोहोचलाय तर चांदी प्रति किलोग्रॅम 2,33,000 रुपयांवर पोहोचली. लातूरमध्ये भटक्या कुत्र्यांनी कहर केलाय. 4 तासात एका डॉक्टरसह 35 जणांना कुत्रा चावलाय. एका निष्पाप मुलीची प्रकृती गंभीर.